मम्मीचं बघ, काम नाही धंदा नाही.
सकाळ सकाळ उठा उठा, आता सहा वाजायला पाच मिनिट कमी आहे सकाळी पहाटेचं.
उठ. उठ.
उठा. ह्यानं तर सकाळ सकाळी पतंगच घेऊन बसलाय श्री.
चला आंघोळ कर, चल चला आंघोळ करू. हम्म? काय नाही. चल दादा आंघोळ कर, चला.
उठ दाद्या, दाद्या बाद्या, सकाळ सकाळ कामधंदा आहे का नाही तुला? पतंग घेऊन बसला. उठा किंवा आंघोळ करा, उठा उठा लवकर.
चला उठ उठ.
हां ए उठ जानो. श्री ठेवते नेऊन का तर
चला ग उठ, आंघोळ करू.
ठेव.
उठ जानो.
एवढा सकाळ सकाळ कोण उठतं? आम्ही उठतं नाही जानो. जानदार माझ्यासोबत उठली पाचला.
साडेपाच.
मी पाचला उठलो, ती खूप सव्वा पाचला उठली.
हम्म.
सोबतच असते ती.
चला उठ, पाणी घरात ताप ताप चल उठ. चला जय श्रीराम.
जय श्रीराम.
उठ.
तिला शॅम्पू घाला.
हम्म. चला चला आंघोळ करू, चला.
बघू ते कटिंग केलेलं कसं दिसतं, म्हणजे जास्त कमी झालेत का?
शॅम्पू कर, चला उठ, चल शॅम्पू शॅम्पू कर, चल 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 चल. हा हा हा.
हा जानूचं आमचं कटिंग केलं आहे बरं का काल संध्याकाळी पार्लरमध्ये.
मस्त झाले.
मस्त झाली, राऊंड कट मारलाय.
हां.
हा तिला इथं टक्कल आहे दोन्हीकडं.
माझ्यासारखं आहे.
हा तुमच्यासारखं इकडं दोन्हीकडं केसच नाही तिला दोन्हीकडं, पन्नी पन्नी आहे. हो का, ते टक्कल कसं दिसतंय. इकडं आहे पण इकडं नाही जास्त.
माझ्यासारखं आहे ते. हे दोन्हीकडे असं आहे त्याचं.
हां
दादाला पण आहे ते.
दादाला आहे, दादाला चालतं पण हिच इकडं आहे दुसरीकडं आणि इकडं नाही.
एवढं काढायचं, लेवल करायचं.
हे कसं तर वाटतंय ते.
हा बाई, असं भान आणायचं. बघू जर, उठ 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 चल.
उठा सकाळ सकाळी, गुड मॉर्निंग.
उठ, आंघोळ करू, उठ.
ए उठ, ठेव तू ते पतंग काढ. सकाळ सकाळ घेऊन बसलं की.
औषध प्यायला लवकर जायचं.
न्यूट्रिशन.
शाळा किती आहे?
दहाला या शाळा. उठा, तुला तर उठल्या उठल्या तेच आहे.
हा, एक तास आहे का शाळा?
हा काय?
एक तास आहे शाळा.
बारा वाजेपर्यंत, दहा ते बारा.
धार.
बॅग नाही काय नाही?
नाही बॅग नाही काय नाही, टिफिन नाही, फक्त पाण्याचं बॉटल.
टिफिन हे
ನಂಗೆ ಏನ್ ಬೇಡ.
ते कातरू नको ना.
ಏನ್ ಮಾಡೋದು ನಂಗೆ?
तू काय करणार आहे मला काय माहिती.
ನಂಗೆ ಏನ್ ಮಾಡೋದು?
तुला धोतर घालायची.
धोती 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 नाही, पॅन्ट शर्ट घालून पाठवायचं आहे जानूला आपल्या.
धोती.
चांगलं मोठं फ्रॉक घालायचं आहे, नाहीतर ते नवीन कपडे दिले की आजी त्यांची दिवाळीचं ते घालायचं.
हम्म? चांगलं थोडं
हातामध्ये नवीन बांगडे गळ्यातलं घालून पाठवायचं. हम्म. उठा उठा लवकर उठा,
तर दे ना.
उठा उठा.